सकाळचा नाश्ता असू दे किंवा संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी अगदी झटपट तयार होणारा हा रवा ढोकळा आज आपण बघणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी करायला लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात हा ढोकळा तयार होतो. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण एक वाटी इथं बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा आहे तो मिक्सरला बारीक करून घेतला तरी पण चालेल. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचाभर किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हलकंसं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक वाटी रव्यासाठी इथं मी अर्धी वाटी घट्ट आणि आंबटसर दही घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ताक असेल तर एक वाटी रवाला एक वाटी ताक वापरलं तरी पण चालेल. आता दही घातल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. दह्याच्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता ते दही छान मिक्स करून आपल्याला हे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जसजसं लागेल तसतसं ह्याच्यात पाणी आपण ॲड करायचं आहे. नेहमी आपण ढोकळ्यासाठी जशी कन्सिस्टन्सी ठेवतो त्याप्रमाणेच ही रव्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता परत घट्ट वाटत आहे, परत मी पाव वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता साधारण टोटल आपल्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. असं हलकंसं स्मूथ बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या आहेत त्या पण आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहे. जर दह्यामध्ये थोडंसं लम्स वगैरे राहिले असेल तर आपण ते पण काढून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार झालेलं आहे. हे झाकून आपल्याला एक 10 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत ज्या आपण डिशमध्ये किंवा ज्या भांड्यात आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत त्याला हलकंसं तेलानं आपण ग्रीस करून घ्यायचं आहे. इथं मी ताटली वापरलेली आहे. तुमच्याकडे जर केक टीन किंवा आपला नेहमीचं भाताचा डबा वगैरे वापरला तरी पण चालेल. आता हे तेल लावून झाल्यानंतर एका कढईमध्ये मी स्टँड ठेवलेला आहे आणि हे पण आपल्याला आधीच तापवायला ठेवायचं आहे, म्हणजे तो प्रीहीट करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत 10 मिनटं झालेली आहे. रवा छान फुलला गेलेला आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे मला. आता 1 ते 1.5 चमचाच आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला हे पातळ करायचं नाही आहे. आता यात आपल्याला 1 चमचा खायचा सोडा किंवा तुम्ही इनोचं पॅकेट वापरलं तरी पण चालेल. सोडा घातल्यानंतर ही प्रोसेस आहे ती पटकन करून घ्यायची आहे. छान असं हे बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सोडा आणि लगेचच आपल्याला ते ज्या ताटात आपण ढोकळा वाफवणार आहोत त्यात लगेचच ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. असं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ बॅटर करायचं नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. हलकंसं 1-2 वेळा टॅप करून घ्यायचं आहे आणि इथं पाणी पण उकळी आलेली आहे पाण्याला पण. आता ह्याच्यात डिश ठेवून आपल्याला झाकण लावून 10 मिनिटंच ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर आपण चेक करूया. 10 मिनिटात आपला छान असा ढोकळा तयार होतो. आता 10 मिनिटं झालेली आहे. सुरी घालून बघते तर सुरी क्लीन निघते, म्हणजे आपला ढोकळा छान वाफला गेलेला आहे. आता ह्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड करताना आपण खालती स्टँड ठेवायचा आहे, म्हणजे तो खालूनसुद्धा पटकन थंड होतो. आता ह्याला लागणारी फोडणी तयार करून घेऊया. एका पातेल्यामध्ये मी 1 चमचा भर तेल घेतलेलं आहे. त्यात अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. उभ्या चिरलेल्या आपण मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. ह्याच्यात मी एक अर्धा चमचा तीळ घातलेले आहेत. तीळ हे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी पण चालेल. एक अर्धी वाटी आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला ह्याच्यात पाव चमचाभर साखर ॲड करून घ्यायची आहे आणि एक चिमूटभर आपल्याला मीठ पण घालायचं आहे, म्हणजे फोडणीला पण छान अशी चव लागते. आणि ह्याला एक उकळी आणून द्यायची आहे आपल्याला. उकळी आलेली आहे तर गॅसची फ्लेम बंद करायचं आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. फोडणी होईस्तोपर्यंत आपला इथं ढोकळा पण गार झालेला आहे. आता सुरीच्या साहाय्यानं कडेचं आपण बाजू आहे ती आपण मोकळी करून घ्यायची आहे, सोडवून घ्यायची आहे आणि एक ताट ठेवून त्याच्यावर आपला हा ढोकळा आहे तो काढून घ्यायचा आहे. अगदी अलगदपणे हा ढोकळा निघतो. इथं बघू शकता मस्त जाळीदार खालती झालेला आहे ढोकळा. नेहमी आपण बेसनाचा करतो त्यापेक्षा पण हा खूप सोपा आणि साधा आहे आणि अजिबात चुकणार नाही. आता कापताना मधून आपल्याला बरोबर त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहे, म्हणजे वड्या आहेत त्या एकसारख्या पडल्या जातील. आता यावर आपण फोडणी घालून घेणार आहोत. आपण ह्याच्यात फोडणीमध्ये थोडंसं पाणी आणि साखर घातल्यामुळे तो आपल्याला खाताना कोरडा लागत नाही किंवा टाळूला घशाला चिकटत नाही आणि अगदी सोपा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात हा ढोकळा तयार होतो. कोणतीही पूर्वतयारी न करता सुद्धा पटकन तयार होतो आणि खायला सुद्धा हा अगदी छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि वरून शेवटी कोथिंबीर थोडीशी घालायची आहे आणि मस्त इथं आपला रवा ढोकळा तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.